श्री स्वामी समर्थ ताईंनो आणि दादांनो, तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सगळ्यांच्याच घरी गडबड असेल, गौरी गणपती आलेले आहेत, महालक्ष्मी आलेले आहेत, वस्त्रमाळा करायची कापसाच्या आणि वाती पण करायची, सगळ्यांची गडबड चालू आहे का नाही? श्री स्वामी समर्थ. चला मी आज तुम्हाला वस्त्र दाखवणार आहे, फुलाचे कसे करायचे काय नाही ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल मी कसे केलेले आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीनं फुलं तयार केलेली आहेत मी अगोदर, आणि हे कसं जोडायचं ते पण तुम्हाला सगळं शेअर करणार आहे. सगळं व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल मी हे कसे केलेले आहेत काय नाही ते हे पूर्ण. चला तर मग सुरुवात करते व्हिडिओला. अगोदर मी हे सगळे जोडून घेतलेले आहेत फुलं, हां, आणि हे बघा हे पण करून घेतलेले आहेत, हे हे करून घेतलेले आहेत. आणि हे हे कसं केलेलं आहे हे फुलवात तुम्हाला दाखवते मी कशी केलेली आहे. चला अगोदर तर आपल्याला काय करायचं आहे, कापूस स्वच्छ नेसून घ्यायचा आहे. याच्यात कचरा बी नाही असायला पाहिजे आणि असा तुटक तुटक नसायला पाहिजे, पूर्ण जॉईंट कापूस पाहिजे. बघा मी असं जॉईंट घेतलं आहे. आपल्याला इतका कापूस घ्यायचा इतका, आणि हे बघा असं करायचं, असं करायचे, दोन भाग करायचे त्या कापसाचे, हे दोन भाग करायचे असे, हे बघा दोन दोन भाग करायचे फक्त. मी जसं करते ना अशा पद्धतीने, हे बघा हे बघा असं करून याला असं करून घ्यायचं आहे, हे भाग इथं धरायचा आहे आणि असं करून घ्यायचं आहे, हे भाग इथं धरायचं आहे आणि दोन्ही भाग एकदाच असं. चला तर मग मी तुम्हाला छान असे फुलवातीचे वस्त्र करून दाखवते, जसे की मी केलेले आहेत. माझी पण गडबड चालूच आहे. तर थोडासा कापूस घेतलेला आहे, त्याचे दोन भाग केलेले आहेत. आपल्या इकडच्या हाताच्या मदतीनं तोडून दोन भाग करायचे आहेत, जेणेकरून आपले वस्त्र तुटले नाही पाहिजे. त्यामुळं तसे करून असं छान कापूस पिंजून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने दोन शेंड्या ठेवायच्या आहेत आणि दोन्ही शेंड्याला एकदाच पीळ मारायचा आहे. जर तुम्ही एकीला एकदा एकीला एकदा मारला तर वस्त्र बिघडू शकते, आपली फुलवात पण बिघडू शकते. त्याच पद्धतीनं बघा मी आता पण तुम्हाला करून दाखवत आहे. अशाच पद्धतीनं जसं मी करत आहे ना, खालचा भाग वरती ठेवायचा आहे, वरचा भाग खालती ठेवायचा आहे. असे करू करू दोन भाग एकावर एक ठेवून छान अशी फुलवात तयार करायची आहे आणि याचे फुलवातीचे वस्त्र करायचे आहेत. ज्या घरचा कापूस घ्यायचा आहे, विकतचा कापूस अजिबात घ्यायचा नाही.
कारण की विकतच्या कापसाचे तुटतात आणि दिसायला छान दिसतात, पण पवित्र असतो आपल्या घरचा कापूस. बाहेरचा कापूस कुठं कुठं ठेवलेला असतो, त्यामुळं घरचाच कापूस वापरायचा आहे. तर आता त्यासाठी एक फेविकॉलची बॉटल आणलेली आहे. टिकली पॉकेटच्या चार डबे घेतलेले आहेत, मी डबे घेतलेले आहेत आणि मोठी साईज टिकली घेतलेली आहे. तुम्हाला जर छोटी घ्यायची असेल तर छोटी घेऊ शकता. आता टिकली पॉकेटचा खालचा जे कागद काढलेला आहे ते ठेवलेला आहे, त्यावर फेविकॉल लावलेला आहे आणि वरतून सहा फु सहा कळ्या जोडून घ्यायच्या आहेत, सहा फुलवाती जोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून छान असे वस्त्र करता येतात. पाच जर जोडले तर पाचीला करता येत नाही, त्यामुळं सहा जोडून घ्यायचं आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीनं जोडून घ्यायचे आहेत फुलं. हे पाहू शकता मी अशा पद्धतीनं सगळे फुलं जोडून घेतलेले आहेत आणि हे केलेले पण आहेत. एकदाच खूप सारे करून ठेवायचे आहेत. जितकं लांबी तुम्हाला वस्त्राची करायची आहे, तुमच्या महालक्ष्मी जितक्या उंच आहेत त्या पद्धतीनं लांबी करायची आहे. अशाच पद्धतीनं मी सगळे फुलं जोडून घेतलेले आहेत. आता हे सहा फुलं अशा पद्धतीनं जोडून घेतलेले आहेत एकाखाली एक, आणि साईडनं आता त्याची माळ तयार करणार आहे. साईडला जे आपण शेंड्या ठेवलेले आहेत ना, एक शेंडी बाजूला सोडून द्यायची आहे बाहेरून आणि मधातून, आणि दोन मधल्या शेंड्या धरून दोन खालच्या फुलवातीला जोडून घ्यायचं आहे. दूध घ्यायचं आहे, दुधामध्ये बोट बुडवायचं आहे, थोडासा कापूस घ्यायचा आहे हाताला आणि त्या दोन शेंड्यावर धरून असं छान जोडून घ्यायचं आहे. जसं मी थोडा थोडा कापूस लावायचा आहे, खूप सारा नाही बरं का. दुधानं काय होतात वा जे वस्त्र जे केलेले आहेत ना तुटत नाहीत आणि दूध तर चांगलं असतं महालक्ष्मीला, कोणत्याही नैवेद्यास आपण दूध वापरतोच ना, त्यामुळं दुधानं तुटत पण नाही, हे पण फायदा आहे. फक्त ज्यावेळेस सहा वातीचं आपण फूल केलेलं आहे ना, एक एक फूल साईडला सोडून द्यायचं आहे आणि दोन फुलाला धरून जोडायचं आहे. तशाच पद्धतीनं जितकी उंच महालक्ष्मी आहे ना तेवढंच उंच वस्त्र करायचं आहे. खूप सुंदर दिसतो. आणि आता यावर्षी तुम्ही महालक्ष्मी पाहसाल ना माझ्या, तर तुम्ही पहा किती सुंदर दिसतात हे वस्त्र घातल्याच्या नंतर. महालक्ष्मीला, गौरी गणपतीला वेगळाच लुक येतो. आणि हे बघा अशा पद्धतीनं जोडून घेतलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीनं जोडायचं आहे. हे बघा तुम्हाला थोडंसं जवळून दाखवित आहे. फार छान दिसतात असे वस्त्र. आणखीन तुम्हाला साध्या पद्धती पद्धतीचे सुद्धा वस्त्र मी करून दाखवणार आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा, जेणेकरून सगळ्यांना मदत होते आणि सगळ्यांनाच वाटतं की आपल्या महालक्ष्म्या सगळ्यात छान दिसाव्या. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या लक्ष्म्या ह्या वर्षी अगदी छान दिसल्या पाहिजे तर नक्की अशा पद्धतीचे वस्त्र करून घाला. तुम्हाला विकतून आणायची गरज नाही, घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने छान छान वस्त्र करू शकता.
आता हे वस्त्र तुम्ही म्हणसाल की असे पांढरेच ठेवायचे का? अजिबात नाही. जिथं जिथं आपण शेंडी सोडलेली आहे, जिथं जिथं जोड केलेला आहे तिथं एक साईडला हळद, एक साईडला कुंकू, एक साईडला हळद, एक साईडला कुंकू. कोणी कोणी काय करतं, रंग लावतो बघा. रंग लावायचं नाही, कुंकू आणि हळद लावायचं, छान दिसतात आणि छान पण असतं, शुभ पण असतं. विकतच्या वस्त्राला काय असतं, रंग लावलेला असतो, त्यामुळं विकतचा अजिबात वापरायचंच नाही, घरच्या घरीच वापरायचं आणि हळदी कुंकूच लावून वापरायचं. आता हे बघा, अशा पद्धतीने चार दिवस अगोदर जर तुम्ही करून ठेवले आणि याला छान असं अलगद एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा बॉक्समध्ये कागदाचा असतो ना त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता आणि वर्षभर सुद्धा ठेवू शकता, तुम्हाला पाहिजे तेव्हा काढू शकता. आणि तुम्ही हे चार महिने अगोदर सुद्धा एका डब्यामध्ये करून ठेवू शकता, ज्यावेळेस तुम्हाला महालक्ष्म्या कोणत्याही सणासमारंभाला वापरू शकता. बघा किती सुंदर दिसत आहेत, आहे का नाही, किती सुंदर दिसतात. आवडले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आणि झालेत आता जोडून हे वस्त्र एका ताटामध्ये ठेवलेले आहेत मी, कारण तुटू नये म्हणून. थोडेसे वल्ले आहेत, दूध लावलेलं आहे त्यामुळं तुटू नये म्हणून एका प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. आता हे मी नंतर डब्यामध्ये ठेवून देणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणखीन एक वस्त्र बनवायचं राहिलेलं आहे, ते आता नंतर बनवणार आहे, तुमच्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. चला झालेत करून वस्त्र, एक केलेलं आहे, दोन लक्ष्म्यासाठी दोन असतात गौराईसाठी, तर आमच्या इकडे लक्ष्म्या म्हणतो आम्ही. हे बघा मी ह्याच्यामध्ये ताटामध्ये ठेवले, आपण हळदी कुंकू लावलेलं आहे, दूध लाव लावलेलं आहे, ते म्हणलं थोडंसं वाळूच तर रात्रभर वाळत हे, त्याच्यामुळं हे ताटामध्ये ठेवले. आणि उद्या नाही का अशा एखादा असा मोठा डबा असेल किंवा बॉक्स असेल, खोका असेल, त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतात महालक्ष्म्यापर्यंत. तुम्ही कोणत्याही सणाला, गौरी गणपतीला, गणपतीला करता येते, गौराईला करता येते, कोणत्याही ह्याला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा अशा पद्धतीने वस्त्र करून बघा. आता उद्या नाही का एकदम सिंपल पद्धतीचे वस्त्र दाखवणार आहे मी, कसे करायचे काय नाही, ते पण खूप सोपे आहेत तर आणि सोप्या पद्धतीने दाखवते तुम्हाला, जसे की तुम्हाला समजेल. हे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग आपला व्हिडिओ इथंच संपूया, पण व्हिडिओ पूर्ण पहा आणि पाहिल्याच्या नंतर लाईक नक्की करा बरं का, लाईक करायला विसरू नका, कारण हे वस्त्र करायला पण खूप मेहनत लागते. हे हे कापूस नाही का विकतचा घेईपर्यंत आपण आपला घरचाच कापूस घ्यायचा, विकतचा घ्यायचा नाही, कारण विकतचा महालक्ष्मीला जमत नाही, देवाधर्माला जमत नाही विकतचा कापूस. शोच काही शोच करायचा असेल तर जमतंय, पण ह्याला जमत नाही. चला तर मग व्हिडिओचा एंड करूया, लाईक करायला विसरू नका. Bye bye.